धनगर समाजातील दोन गटातील जुन्या वादातून जोरदार हाणामारी झाली. शस्त्रांचाही वापर झाला. त्यामध्ये गणेश जोग, अरुण जोग, आकुबाई शिनगारे, रुपाली शिनगारे, सानिका शिनगारे हे 5 जण जखमी झाले. रुकडी इथं ही घटना घडली. जखमींपैकी शिवाजी जोग आणि अरुण जोग हे गंभीर जखमी झाल्यानं त्यांना Kolhapur आतील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. याबाबत हातकणंगले पोलिसात तक्रार दाखल झाली आहे. हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथल्या येसाबाई शिनगारे यांचं गुरुवारी निधन झालं होतं. रक्षा विसर्जनाचा कार्यक्रम आज सकाळी 10 वाजता गणेशनगरमध्ये सुरू होता. यावेळी वृषभ शिनगारे याला किरकोळ कारणावरून मारहाण झाली होती. सकाळी 10:30च्या दरम्यान रक्षा विसर्जनासाठी मयत येसाबाहूचे भाऊ अरुण जोग आणि गणेश जोग हे माणगाववरून आले होते. त्यांचा भाचा वृषभ याला मारहाण झाल्यानं त्यांनी मारहाणीचा जाब विचारल्यानंतर सुहास शिनगारे, तानाजी शिनगारे, काशीनाथ शिनगारे, सागर शिनगारे, संभाजी शिनगारे, अनिल शिनगारे, म्हाळू शिनगारे यांच्यासह अन्य काही जणांनी काठ्या कुऱ्हाडीसह अन्य शस्त्रांनी हल्ला केल्यामुळं गणेश जोग आणि अरुण जोग गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी Kolhapur आतील खाजगी दवाखान्यात दाखल करण्यात आले. तर आकुबाई शिनगारे, रुपाली शिनगारे यांच्यासह तिघींच्या हाताला जखम झाली आहे. त्यांच्यावर हातकणंगले ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करण्यात आले. याबाबत सर्जेराव शिनगारे यांच्या तक्रारीनुसार 16 जणांवर गुन्हा दाखल होऊन त्यांना अटक करण्यात आली आहे.